नाशिकमध्ये चैन स्नॅचिंग करण्याआधीच गुन्हे शाखा युनिट एकने धडक कारवाई केली आहे. दोन सराईत गुन्हेगारांच्या मुसक्या आवळत त्यांच्याकडून जबरी चोरीचे गुन्हे उघडकीस केले आहेत. नाशिक पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, गुन्हे शाखेचे किरण कुमार चव्हाण आणि सहाय्यक आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली शहरातील चैन स्नॅचिंग आणि जबरी चोरी रोखण्यासाठी युनिट एक सक्रिय झाली आहे. 12 नोव्हेंबर रोजी युनिट एकच्या पथकाला गुप्त माहिती मिळाली की दोन रेकॉर्डवरील गुन्हेगार म्हसूल परिसरात जबरी चोरीच्या तयारीत फिरत आहेत. वरिष्ठ पोलीस निरीक्षक डॉक्टर अंचल मुदगल यांच्या नेतृत्वाखाली पथकाने पेठ रोड परिसरात सापळा रचला. अंधारात मोटारसायकलवर थांबलेले हे दोघं संशयित पथकाला दिसताच त्यांची चौकशी करण्यात आली. नंतर त्यांनी जबरी चोरी करण्यासाठी आल्याची कबुली दिली. यामध्ये शरद फुलारे कोपरगाव, योगेश गायकवाड सिन्नर यांना अटक करण्यात आली आहे. दोघेही पूर्वीपासून जबरी चोरीच्या गुन्ह्यांमध्ये रेकॉर्डवर असलेले गुन्हेगार आहेत. पोलिसी खाक्या दाखवताच दिवाळीपूर्वी घडलेल्या जबरी चोरीचा गुन्हाही उघड झाला आहे. आरोपींवर पंचवटी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करून पुढील तपास सुरू आहे. Bureau report, Saprem Marathi, Nashik.